नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
मध्ये एक नवीन क्रांतिकारी निर्णय काल झाला. आम्ही गेले 30-40 वर्ष विरोधी पक्षात काम करत असताना आजपर्यंत आम्हाला एकुरक्यामध्ये कधीही बूथ सुद्धा लावता आला नाही, बूथ सुद्धा कधी लावता आला नाही. काय एकुरक्यामध्ये 5, 50, 25 मतं अशीच पडायची. परंतु मित्रांनो, आज इथले डेप्युटी सरपंच आता ज्यांनी भाषण केलं त्या ठिकाणी काल मी गेलो, त्यातल्या देवाचं दर्शन केलं, त्या ठिकाणी तिथला गुलाल लावला, त्या ठिकाणी सभा केली, उत्स्फूर्त लोकांशी भेटलो. हे सांगायचं कारण असं आहे की मित्रांनो, लोक जागी झालेली आहेत. लोकांनी आपल्या पायात पडलेल्या बेड्या तोडून टाकायला सुरुवात नरखेड जिल्हा परिषद गटामध्ये झालेली आहे. मित्र हो, देगावकर हो, ही निवडणूक जिल्हा परिषदची, पंचायत समितीची दिसते एवढी सोपी सरळ अजिबात नाही. ह्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे, ही निवडणूक आपल्या भागामध्ये स्वर्गीय शहाजीराव पाटलांच्या निधनानंतर आज आपल्या भागाचं नेतृत्व तयार करण्याची ही निवडणूक आहे. खूप कामाच्या अडचणी, कितीतरी कामं, मला 30-30 40-40 कामाची यादी दिली. आपल्या भागातल्या अडचणी, तुमच्या देगावच्या भागाच्या नदीच्या पलीकडचे शेतकरी असतील, सीना भागवतीचा प्रश्न असेल, हे कधीही कुणीही सोडवू शकलं नाही. केवळ आणि केवळ याचं कारण असं की आपल्या भागामध्ये नेतृत्व करण्याचं आपले स्वर्गीय शहाजीराव पाटलानंतर नेतृत्व तयार होऊ दिलं नाही. गावातल्या दोन पार्ट्या प्रत्येक गावात, तुमच्या गावापुरतं सांगत नाही, एकुरक्यानं पायातल्या बेड्या तोडल्या, देगावकर तोडणार का? प्रत्येक गावामध्ये दोन पार्ट्या करायच्या, दोघी पार्ट्या कोंबडा कसा झुंजवतोय तसा झुंजवत ठेवायच्या. तू बी आला तरी माझा, तू बी आला तरी माझाच, गावचा विकास गेला तेल लावत. नको आता चूल नको, तेलापुरतं ठीक आहे. नाही, हे वस्तुस्थिती आहे म्हणून सांगतो, ही निवडणूक फार गांभीर्याने घेण्याची आहे. या निवडणुकीमध्ये मी शब्द दिला होता, मी जिल्हा परिषद निवडणुकीला उभा राहील असं कधी स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नव्हतं.
निवडणुकीला उभा आहे म्हणून काम करतात, निवडणुकीला उभा आहे म्हणून मी आता विकास करायचा, विकासाचे आश्वासन द्यायची, ही पद्धत संतोष पाटलाची अजिबात नाही. मी या ठिकाणी गेल्या 2-3 वर्षापासून काम करत असताना सीना भगवती कालव्याचा प्रश्न जर निवडणुकीमध्ये विरोधक येतात, सीना भगवती करतो, सीना भगवती करतो, परंतु केवळ निवडणुकीच्या स्टेजवर बोलायचा विषय म्हणून सीना भगवती ठेवला. सीना भगवती झाल्यावर काय होणार शेतकरी मित्रांनो? आपल्या भागाचा विकास होईल, आपले शेतकरी सधन होतील, शेतकरी सधन झाल्यामध्ये त्यांच्यामध्ये क्षमता येईल, क्षमता आल्यावर ते नेतृत्व करतील. म्हणून सीना भगवतीचा कधी ह्या विषय त्यांनी पुढे घेऊ देणार नाही. महाराष्ट्रामध्ये किती तर दोन नदी जोड प्रोग्राम झाले, देशात झाले, तुम्ही ऐकता ना, अटल बिहारी वाजपेयीने आणला नदी जोड प्रकल्प, परंतु आपल्या इथं सीना आणि भोगावती केवळ 19 किलोमीटर अंतर आहे. 19 किलोमीटर अंतर असताना सुद्धा इथल्या राज्यकर्त्यांनी ते होऊ दिलं नाही. मी या कुठलं बिरोबाच्या मंदिरात, बिरोबाच्या साक्षीनं, इथल्या सिद्धेश्वराच्या नागनाथाच्या पण साक्षीनं सांगतो, हा सीना भगवतीचा प्रस्ताव मी स्वतः नारायण राणे साहेबांच्या त्यांच्या आशीर्वादामुळे, आपण खरं सांगतो देगावकर ह्या भागातली जनता नारायण राणे साहेबांचे आशीर्वाद, त्यांचे उपकार कधी विसरू शकत नाही. नारायण राणे साहेबांनी मला आशीर्वाद दिले, त्यांची साथ दिली, त्यांच्या सोबत राहिलो, म्हणून सीना भगवतीचा प्रकल्प तो प्रस्ताव शासन दरबारी गेला आणि तो अंतिम मंजुरीसाठी आहे. मी परवा माजी आमदार यशवंत माने मोहोळमध्ये काहीतरी नरखेडमध्ये बोलत होते की ते सीना भगवती करणार, असं करणार, अंतिम माझं त्यांना आव्हान दिलं होतं मी. आज पण माझं तेच आव्हान आहे, विकासाच्या कामावर खोटं बोलू नका, लोकांना फसवू नका. किती दिवस फसवणार तुम्ही लोकांना, किती दिवस फसवणार? आज पुन्हा तेच सांगता सीना भगवती करतो. अरे 1 to 1 समोर समोर ये, कागद माझ्यापाशी बोला, तुम्ही पण कागद समोर आला माझ्यासमोर. लोकांना किती दिवस फसवणार आहे? एक पिढी गेली, दोन पिढी गेली, चार चार पिढ्या समोर चालल्या, परंतु ह्या नदीचं पाणी, सीनेचं पाणी भगवतीला पाजायचं आपल्याला. अरे हा मी या नरखेडचा पट्ट्या आहे, हा 100% येत्या 2 वर्षामध्ये तो प्रकल्प पूर्ण होईल व सीनेचं पाणी भगवतीला पाजल्याशिवाय हा संतोष पाटील स्वस्त बसणार नाही. हा अभिवचन तुम्हाला ह्या निमित्त देतो मी. या देगावच्या शेतकऱ्याचं काय चुकलं? या नदी पलीकडे त्यांच्या जमिनीत त्यांनी किती वेळा सांगितलं आम्हाला इथं पूल पाहिजे, पावसाळा आल्यावर इथल्या शेतकऱ्यांना तिकडे जाता येत नाही. किती वेळा पुढाकार तुम्ही मागणी केली. परवा मी आल्यावर तिथल्या शेतकऱ्यांनी पोटतिडकीने मला सांगितलं, आपण त्या रोडच्या कडेला बसलो होतो, नाही नाही ती पूल झालाच पाहिजे, ती पूल झालाच पाहिजे. खरंच आहे, पुलाची खूप गरज आहे, कारण पुढारी इकडे राहतात, पुढारी शेती इकडे आहे आणि शेतकऱ्याची शेती नदी पलीकडे आहे.
मित्र हो, मला आपल्या विजू दगडेंनी, प्रमोदनी फार आग्रह केला की आपला हा ब्रिज झाला पाहिजे, काही करा. नरखेडचा ब्रिज यांना तुम्ही केलाय, नरखेडच्या लोकांचं दुःख तुम्ही सोसलं आणि तुम्ही नरखेडसाठी आज आमचं ब्रिजचं काम 80% होत आलं. हेच प्रश्न नरखेडचा जशी प्रश्न लोकांना अडचणी आहेत, आमच्या पण जमिनी त्या बाजूला आहेत, जशी देगावच्या जमिनी पलीकडे आहेत, तसाच प्रश्न वाळूचा पण आहे. वाळूच्या लोकांच्या पण नदीमधून पलीकडच्या जमिनी आहेत, जाधववाडीला जाता येता येत नाही, 500 लोकांची वस्ती त्या ठिकाणी, शेती त्या ठिकाणी, लोकांना शाळेतल्या पोरांना जाता येत नाही. ही इतकी गंभीर ह्या लोकांना नेते मंडळाला कधी दिसली नाही, ह्याचा कधी विचार केला नाही. त्याबद्दल मतच मागायचं. तुमच्या गावातला एक पुढारी दिला, ह्या गावातला पुढारी दिला, मत माग मत माग आणि टाक मला लोकांना वाळीत. अशा पद्धतीने कोण राजकारण होतं का? तुम्ही कशासाठी निवडून येता, कशासाठी राजकारण करता? लोकांचे तुम्हाला प्रश्न सोडवायचे नाहीत. लोकांचे प्रश्न सोडवायचे नसेल तर तुम्ही कशासाठी हे करताय? आमदारकी तुमच्याकडे, पालकमंत्री तुमच्याकडे, एक नाही दोन नाही तीन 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 टर्म, त्याच्या आधी त्याचा आजा त्याचा बाप सगळे तुम्हीच. इथला सभा सदस्य झाला तरी त्यानं उठायचं आणि जायचं अनगरला. त्याने विचारायचं मी चिठ्ठी पत्र देऊ का? हे सांगितलं की मला एक मशीन पाहिजे कडबाकुटीची, एक पत्र मागितलंय देऊ का? विचारायला कुठं जायचं ना, तिकडे जायचं. आहे का हो स्वातंत्र्य कधी मिळालं का इथल्या लोकांना? कधी हे कधी स्वातंत्र्य मिळालं नाही. उगे हे सगळी नौटंकी यांची सगळी. मित्रांनो, आपल्याला ह्या सगळ्यातून मी आज तुमच्या बिरोबाच्या मंदिरातून सांगतो, इथल्या तुमच्या नदीवरच्या पुलाचा प्रश्न मी दिल्ली दरबारापर्यंत पोहोचवला आहे. तिथे सरकारी कागदाची पोच मी सगळ्याच्या मोबाईलमध्ये आहे, तुम्हाला सुद्धा ते कागद जेवढा पाहिजे असेल सगळ्याला बघू शकता. कुणाला जर संशय असेल तर त्यांनी आवर्जून माझ्याकडे या, सगळ्याचा संशय घालवला जाईल. लोकांना भूलथापामध्ये पाडू नका. मी इथला पूल येत्या 6 महिन्याच्या आत मंजूर होईल, पण काम व्हायला 1-2 वर्ष लागतील काम पूर्ण व्हायला. पण 2 वर्षामध्ये हा तुमचा 40 वर्षाचा 50 वर्षापासून रखडलेला देगावसाठीचा पलीकडच्या शेतकऱ्यांचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे. हा साधा प्रश्न आहे, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, त्यांनी कशा पद्धतीने शेती करायची. शेतीचं पूल करतोय, शिरा भगवतीला पाणी आणतोय. राहिला प्रश्न लाईटचा, राहिला प्रश्न लाईटचा. आता पाणी आहे आपल्या नरखेडला, आपलं बारकं छोटस सबस्टेशन आहे, तिथून कधी 2 तास, कधी दिवसा लाईट, कधी रात्री लाईट, कधी डी लाईट असून बी मोटर चालतच नाही, उठतच नाही, म्हणजे कनेक्शन हीच नाही, तर पॉवरच नसती. मग त्यासाठी आपण नरखेडमध्ये 132 केव्हीचं म्हणजे फार मोठं सबस्टेशन आपण नरखेडमध्ये आता झालंय. ती जागा बघायची आणि ती सुरुवात झाली. मित्रांनो, तसा कोण पुढारी विचारलं ना हे सगळे खोटं बोलतात तर त्यांना माझ्याकडे घेऊन या, कागद दाखवा तुम्ही, सरकारी कागद, हे मंजुरीचा आहे, सगळ्या सगळ्या मोबाईलमध्ये कागद आहे. संतोष पाटील खोटं बोलणार नाही, तुम्हाला कधी फसवणार नाही, या बिरोबाच्या देवळातून सांगतो. मला काय जिल्हा परिषद सदस्य व्हायचं का?
मला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं का? जिल्हा परिषद सदस्य न होता मी 35-50 कोटीची माझी कामं चालू आहे, ती 400-500 कोटीची कामं आता होणार आहेत. कामं लोकांची सेवा करायची आहे. ह्या भागामध्ये शहाजीराव पाटलानंतर आज आपल्याला नेतृत्व उभा करायचं आहे. आणि आज आतापर्यंत विकास का झाला नाही, तर आपलं नेतृत्व तयार होऊ शकलं नाही म्हणून आपला विकास झाला नाही. आज आपल्याला नेतृत्व उभा करायचं आहे. मी आहे इथं, उमेश या ठिकाणी आहे. आपण बघा आज ह्यांना आता चुकीचं नाही, ह्यांना ढवळ लागले, ह्यांना परसागड लागले. तर आम्ही दोघाला बघून काय बी सांगते ती, काय बी सांगते ती, आणि हे असंच बोलतोय, हे खोटंच बोलतोय, हे असंच बोलतोय.
हापकायला लागली ते.
संतोष पाटील, उमेश पाटील खोटं बोलणार नाही. काय बोलून तुम्हाला खोटं बोलायचं हो? हा बघा तुम्ही नरखेडातून बघा पूल आहे, 12 कोटी रुपयाचा एवढा मोठा रस्ता आमच्या नरखेडमध्ये चालू आहे, चालू आहे रस्ता हो. खोटं कशा सांगतोय मी? का सदस्य आहे का काय? काही नाही. जिल्हा परिषद सदस्य हे माझं ध्येय नाही, परंतु आपल्याला वस्तुस्थिती आहे की आपल्याला जिल्हा परिषदेमध्ये जायचं आहे. मग यांनी सांगितली एवढी मोठी कामाची यादी वाचून दाखवली की इकडं रस्ता दिला पाहिजे, इकडं रस्ता अण्णाने मंजूर केलाय, दादाने मंजूर केलाय, टेंडर झाले आहेत. खूप रस्त्याची अवस्था वाईट आहे. मी प्रमोदच्या शेताकडे मध्ये एकदा गेलो होतो, बरेच शेतकरी त्या ठिकाणी आहेत. अहो मला सटवाई रस्ता, काय वाईट अवस्था रस्त्याची हो. काय हो तुमच्या गावचे पुढारी, ती तुमच्या गावचे पुढारी, पलीकडचे पुढारी, नदी पलीकडचे पुढारी, त्यांना कधी कळव येते की नाही तुमची शेतकऱ्याची हो? कधी तर, हा कधी तर कळव आली पाहिजे.
कव्वा झाला नाही.
ही कशा पद्धतीने जात असतील, हे ह्यांचं काय अवस्था यांची. परंतु एक लक्षात घ्या, मी परवा डीपीडीसीतून 2 कोटी 65 लाख रुपये आपल्या शेतकऱ्यांचे रस्ते करण्यासाठी दिले. रस्ते साधे, तो साधा प्रश्न आहे, काय लय त्याला जादूटोना किंवा लय विद्या बोलावं लागते का? तुमच्यात धमक लागते, धमक लागते. माझ्या माग नारायण राणे साहेब आशीर्वाद आहे, उमेशच्या माग अजित पवारांचा आशीर्वाद आहे. डायरेक्ट पैसे आणू शकतो, धमक तुमच्या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवू शकतो.
बांधव रस्ता असू द्या, शिवरस्ता असू द्या.
आज आपल्याला नरखेडमध्ये आपण 150 कोटी रुपयाचं 50 खाटाचं हॉस्पिटल उभा केलं. ती कुणासाठी? आज तुम्हाला कुठल्याही दवाखान्यासाठी कशासाठी पण तुम्हाला सोलापूरला जायला लागते, मोहोळला जायला लागते, तरी सुद्धा पैसे घेऊन नीट इलाज होत नाही. तर सगळ्यात मोठं हॉस्पिटल आपण नरखेडमध्ये करतोय. हे का करतो आपण सगळं? तुम्ही मी नरखेडकर आहे सगळे. आज आपण नरखेड, देगाव, वाळूज, डिस्कळ हे सगळा नेहरेवाडी, नंदोरी ही शहाजीराव पाटलावर प्रेम करणारा वर्ग आहे. शहाजीराव पाटलावर प्रेम त्यांनी केलं सगळं. हे बंधारे कोणी बांधले? तुमच्याकडे बंधारा कोणी बांधला त्या गावचा? शहाजीराव पाटलांनी बांधला. तुमच्या ह्या पाण्याची सगळ्या सुविधा कोणी केल्या? शहाजीराव पाटलांनी केल्या. त्यानंतर कोणी केलं काय? म्हणून सांगतो, आज पुन्हा वेळ आहे की आपल्या नरखेडचं आम्ही दोघं भावाचं नेतृत्व उभा करण्याची. ही जिल्हा परिषदेसाठी मतदान करू देऊ नका तुम्ही आम्हाला, तुम्ही आम्हाला नेतृत्व उभा करण्यासाठी मतदान करा. आणि हे ठरवा सगळ्यांनी आणि सगळ्या लोकांनी एक व्हा. हे कुणाला विचारू नका. तुम्ही तिकडे दोघंच फुगडी घालत खेळत बसा मला दोन्ही नेते, आपण सगळ्यांनी एक व्हा. त्यांची फुगडी त्यांना लगलाव.
आपण सगळ्यांनी सगळ्यांनी एक व्हा. 90-95% देगावकरांनी आम्ही नरखेड माझ्या प्रेम करते खूप, आमच्या दोघ बंधू, पण तुम्ही सुद्धा आमच्यावर करा. अगं तुम्हाला काय सांगू, मी काल एकुरक्यामध्ये मला आश्चर्य वाटलं. एकुरक्यासारख्या गावामध्ये तुम्हाला सांगतो प्रचंड मोठं स्वागत झालं. सगळ्या बायकांनी आमचं औक्षण केलं. औक्षण करत असताना माझ्या डोळ्यात पाणी आलं. इतका मोठा बदल, इतका मोठा बदल झाला. सोशल मीडियावरती सगळं बघतात, त्या सगळ्या एकुरक्यासारख्या गावाने त्यांच्या बेड्या तोडून टाकल्या. आपण देगावमध्ये लोकांनी ह्या सगळ्या बेड्या तोडून टाकल्या पाहिजे. देगाव, वाळू, डिस्कळ ह्या सगळ्यांनी. मी आज ह्या देगावमधून, बिरोबाच्या मंदिरमधून त्या इकुरक्यातल्या सगळ्या लोकांना धन्यवाद ह्या ठिकाणी धन्यवाद देतो. आज मला कळतंय त्यांना अनगरला बोलवलंय, त्याला त्रास देत आहेत. मी ह्या इथून सांगतो, आमच्या एका माणसाला जर चुकीच्या पद्धतीने त्रास द्यायचा प्रयत्न केला, मी खूप संयम आणि सभ्यतेने बोलणारा माणूस आहे, परंतु मी नारायण राणेचा पट्टा आहे हे लक्षात ठेवा. मला सगळंच येतं, सगळे डाव येतात. मी कुठला डाव शिल्लक ठेवणार नाही. पुन्हा आमचा उमेश जरा डाव शिल्लक ठेवून केल, पण मी पुन्हा कुठला डाव शिल्लक ठेवणार नाही, हे लक्षात ठेवा. आमच्या कुठल्याही माणसाला त्रास देण्याचा, त्यांच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. आम्ही विकासाच्या दृष्टीने पुढे चाललोय, विकासासाठी पुढे चाललोय. आम्हाला विकासाची कास धरू द्या. आपल्या भागाचा विकास करायचा, आपल्या भागात रस्ते निर्माण करायचे, आपल्या शेतकरी, आपल्या तुमच्या पुढच्या पिढीसाठी करा. तुमची आज तुम्ही सोसले, तुमच्या वडिलांनी सोसलंय, तुमच्या आजोबांनी सोसलंय, परंतु तुमच्या पिढीला पुढच्या सोसायची सध्या आता वेळ नाही. आज तुमच्या पुढच्या पिढीसाठी आज हा बदल घडणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्यांनी ह्या पार्टीचा त्या पार्टीचा हे त्यांनी ती धरलं बरं का, आपण आपलं आपलं धरू, असं करू नका. सगळ्यांनी माझं मी धनुष्यबाणाकडून उभा आहे आणि आपल्या दगडेताई ह्या घड्याळ चिन्हावर उभा आहेत. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद. मी सभेला एकदा परत येईन नाही सांगता येत नाही, दिवस फार थोडे आहेत, परंतु तुम्ही सगळ्यांनी देगावकरांनी आमचा प्रतिनिधी व्हा, आमच्यासाठी काम करा. तुम्ही प्रत्येकाच्या घरी जा. आज मी देगावकरांचं दर्शन प्रत्येकाच्या दारात जाऊन घेतलंय, पण तुम्ही प्रत्येकाने जा आणि त्यांना सांगा की आपल्या बेड्या आता इकुरकरवाल्यांनी तोडले, आपल्या देगावकरांनी राहिल्या सुद्धा सगळ्या बेड्या तोडून टाका. आणि
75% लीड आहे तुम्हाला.
त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी घरोघरी जा आणि धनुष्यबाण आणि घड्याळ चिन्हावरती तुम्ही आम्हाला मतदान करा, आशीर्वाद द्या. आणि तुमच्या आशीर्वादाचं जे माझ्यावर उपकार आहेत ते उपकार ह्या भागातला ब्रिज असू द्या, सीना भगवतीचा तलाव, सीना भगवती जोडकला असू द्या, पाणंद रस्ते असू द्या. माझं एक सूत्र आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, फार एक 3 सूत्रावर मी काम करतो, 3 सूत्रावर काम करतोय: पाणी, रस्ते आणि लाईट. ज्या ठिकाणी 10 लोकांची वस्ती आहे, ज्या ठिकाणी 10 लोकांची वस्ती आहे त्या वस्तीपर्यंत रस्ता गेला पाहिजे, ही त्या शेतकऱ्याचं कर्तव्य आहे. आणि ते माझं कर्तव्य आहे की तुम्ही मला तुमचं मत दिलंय, तुम्ही मला त्या वस्तीपर्यंत मी रस्ता करून देणार. हा अभिवचन या बिरोबाच्या मंदिरातून देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.